नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आज आपण रानभाजीचा एक प्रकार बघतोय. ही एक फळभाजी आहे. ह्या भाजीचे खास करून असे महत्त्व आहे की आषाढी एकादशी आहे, तिचा उपवास आपल्याला ह्या भाजीवर सोडायचा असतो. आता खेडे विभागात हे फळं खूप मिळतात, परंतु शहरी भागांमध्ये ही फळं सहसा मिळत नाही. एखाद्या वेळी क्वचित मिळतात, तेव्हा ही फळं आवर्जून आणायची. आता ही फळं फार कडक असतात, सहज कापल्या जात नाही, त्यामुळे आपण आधी हे उकडून घ्यायचे. अगदी 5 मिनिटात ही फळं छान नरम होतात. आता उकडून झालेले फळं आपण चाळणीवरती निथळून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर हातानेच याचे 2 भाग करायचे आणि बी वेगळं करायचं. बी फार कडक असते, आपल्याला फक्त याची सालच घ्यायची आहे. अशा प्रकारे याचं बी काढायचं आणि सालीची अशी सुरीने काप करून घ्यायची. कच्चं फळ आपण कापू शकत नाही, खूप कडक असतं. इथे तेलसुद्धा तापलेलं आहे. जिरे मोहरी घालायची. ठेचून घेतलेलं आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे घालून परतून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार लाल मिरची किंवा हिरवी मिरची आपल्या अंदाजाने घालायची आणि थोडी हळद घालायची. हवं तर गरम मसाला घालू शकतो, नाही घातला तरी चालेल. या भाजीमध्ये आपण भिजवलेली चणा डाळसुद्धा घालू शकतो. तुरीची डाळ घातली तरी चालेल. आपण साधीच करणार आहोत. ह्याला वाघाट्याची फळं म्हणतात. त्या प्रकारे संपूर्ण कापून झालेली आहे. आता लाल मिरची, हळद परतून झालेलं आहे. कापून घेतलेल्या वाघाट्याच्या फोडी घालायच्या. चवीनुसार मीठ घालायचं, थोडं भाजून घेतलेलं शेंगदाणा कूट घालायचं आणि थोडा पाण्याचा हबका मारायचा, जेणेकरून त्याला चांगली वाफ येईल. तुम्ही हवं तर चणा डाळसुद्धा घालू शकता किंवा तुरीची डाळसुद्धा भिजवलेली यामध्ये छान लागते. ही भाजी कुठल्याही प्रकारे बनवली तरीसुद्धा चवीला खूप भन्नाट लागते. द्वादशीला जसं गोडधोड आवर्जून केलं जातं, तसंच आपल्याला वाघाट्याची फळं हे आवर्जून आणायची आणि त्याचीसुद्धा भाजी खायची. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. गरमागरम वरण भात आणि वाघाट्याच्या फळाची भाजी तुम्हीसुद्धा करा. बनवायला सोपी आणि खायला खूप स्वादिष्ट आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन आणि चमचमीत रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.